नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे नायलॉनचा साबुदाणा. अगदी खुसखुशीत, ठिसूळ, दाताला अजिबात चिटकणार आहे नाही असा हा आपल्याला साबुदाणा बनवायचा आहे. त्यासाठी मी साबुदाणा जे आहे एक वाटी घेतला होता आणि तो रात्रभर पाण्यात भिजत घातलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा फुललेला आहे आणि एकदम असा सुटसुटीत झालेला आहे. तर आपण ह्याला बाजूला ठेवणार आहोत आणि आता आपल्याला आदन ठेवायचं आहे पाण्याचं. तर त्यासाठी मी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी पाणी ॲड करणार आहे. तर मी ह्या ठिकाणी तीन वाट्या पाणी घेणार आहे आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे आपल्याला. आता मस्त अशी उकळी आली की त्यामधून आपल्याला थोडंसं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त आपल्याला चीक जे आहे ते पातळ नाही झाला पाहिजे, घट्टच पाहिजे. त्यामुळे पाणी मी बाजूला काढून घेत आहे आणि आपल्याला लागत असेल तर परत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी एक वाटीला थोडंसं कमी असं पाणी काढून घेतलेलं आहे. ॲक्च्युली मला दोनच वाट्या पाणी लागलेलं आहे. एक वाटीला एक वाटी साबुदाण्याला दोन वाटी पाणी लागलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला साबुदाणा जे आहे ते मस्त असं ॲड करून फिरून घ्यायचं आहे. शक्यतो तर जास्त साबुदाणा शिजू द्यायचा नाही. जास्त वेळ आता जसं आपण तांदळाच्या पापड्याचं वगैरे शिजवतो त्याप्रमाणे आपल्याला शिजवायचं नाही, थोडंसं कमी शिजवायचं आहे. शिजत आलं की आपल्याला ह्याच्यामध्ये शेंदी मीठ टाकायचं आहे, चवीनुसार शेंदी मीठ टाकायचं आहे. माझा जे चिक आहे साबुदाण्याचा शिजत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. माझा साबुदाणा कसा झाला नायलॉनचा ते सांगायला विसरू नका, कमेंट करून अवश्य सांगा. मी ॲड केलेला आहे आता शेंदी मीठ. शेंदी मीठ टाकल्याच्यानंतर आपल्याला थोडा वेळ फिरून घ्यायचं आहे आणि मी जे पाणी काढून घेतलं होतं ते पाणी मला लागलेलं नाही आहे. तर मला पाण्याचा वापर जे आहे एक वाटी साबुदाण्याला दोन वाटी शाब पाणी लागलेलं आहे. तर थोडा वेळ आपण आता ह्याला झाकून ठेवणार आहोत. परत थोड्या वेळाच्या नंतर मस्त असे बबल्स आलेले आहेत बाजूने, पाहू शकता, खूप छान झालेला आहे. आणि आता आपल्याला याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता गॅस बंद झाल्याच्यानंतर आपण लगेचच ह्याचे शाबू करायचा नाही आहे. आपण ह्याला कॅरी बॅगच्या सहाय्यानं बनवणार आहोत, तर त्यामुळे आपल्याला साबुदाणा जे आहे थंडच पाहिजे.
खूप छान शिजलेला आहे. आपल्याला ह्याला चिटकणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. शक्यतो तर साबुदाणा जे आहे ते चिटकत नाही, रबरासारखा असतो, त्यामुळे लवकरच असं कढईला सोडून देते. खूप छान शिजलेलं आहे, पाहू शकता. आणि ह्याला तार पण आलेली आहे. आता मी थोडा वेळ ह्याला बंद करून झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्याला आता थोड्या वेळासाठी थंड करून घ्यायचा आहे. थंड झाला की कॅरी बॅग विरघळणार नाही इथपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मस्त झालेला आहे साबुदाणा, चिकट पण आलेली आहे, चिकटाई पाहू शकता, थंड झालेला आहे. मस्त आपण आता ह्याला फिरून घ्यायचं आहे. आणि जसं आपण बाजारातून नायलॉनचा साबुदाणा आणतो अगदी त्याचप्रमाणे ह्याची चव लागेल. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या घरच्यांना पण आवडेल. आपण आता हे कॅरी बॅगमध्ये भरते वेळेस आपल्याला एखादा ग्लास किंवा डब्यामध्ये कॅरी बॅग ठेवून भरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, भरायला सोपं जाईल. आणि आपल्याला जे साबुदाणा टाकायचा आहे त्याचं छिद्र जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेतो घेऊ शकता, लहान मोठे. खूप छान असा कोन बनलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला एका कॅरी बॅगवर घरामध्येच मी स पसरून घेणार आहे, टाकून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी उन्हाला टाकायचं आहे. मस्त असं घरामध्ये टाकल्याच्या नंतर काय होईल, याला कचरा वगैरे हवेने लागणार नाही. आता मी ह्या ह्याला जे छिद्र आहे ते फार काय असं मोठं करून घेणार नाही आहे. कात्रीच्या साहाय्याने अगदी छोटंसं करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. मस्त आता आपल्याला छोटे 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 असे मोती जसे असतात ना अगदी त्याचप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचं आहेत. आणि थंड जेव्हा होईल ना हे तेव्हा थोडंसं असं पसरल्या जाईल, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवूनच आपल्याला टाकून घ्यायचं आहे, नाहीतर हे एकमेकाला चिटकल्या जातील. थंड होते वेळेस काय होईल की थोडंसं असं पसरल्या जातील पापड. आपण जेव्हा साबुदाण्याचे पापड पण टाकतो तर तेव्हा पण आपण जेव्हा टाकतो त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे होतात, ते असे पसरल्या जातात. तर त्यामुळे थोडंसं आपण अंतर ठेवून टाकून घ्यायचे आहेत. खूप छान असे पडत पण आहेत, अजिबात त्रास होत नाही, जास्त मेहनत पण घ्यावी लागत नाही. मस्त असे साबुदाण्यासारखेच होत आहेत. नायलॉनचा साबुदाणा जसा असतो अगदी त्याचप्रमाणे आता आपण अशा प्रकारे जर बनवून घेतलं तर आपल्याला मार्केटमधून आणायची अजिबात गरज नाही लागणार नाही. आणि नायलॉनचा साबुदाणा जे आपण बाहेरून आणतो ते दाताला चिटकतो आणि फार असा फुलत पण नाही आणि कडक पण लागतो. हा जे साबुदाणा आहे खूप असा ठिसूळ आणि लगेचच चावल्या जाईल असा बनवून तयार होईल. आणि पाहू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळून हे अशा प्रकारे झालेलं आहे आणि बराचसा हडकल्या गेलेला आहे. खूप छान झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे, आरपार दिसत आहे. आता ह्याला मी एका ताटामध्ये ठेवून एक दिवस उन्हाला ठेवणार आहे. तसं तर हे घरामध्येच खूप छान असा हडकल्या गेलेला आहे. मी घरामध्ये एक दिवस आणि एक रात्र हवेला ठेवला होता फॅनच्या, त्यामुळे खूप छान असा वाळलेला आहे. आणि उन्हाला ठेवल्यामुळं काय होईल, मस्त असा फुलून येईल. जे आपण बनवलं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट होईल. वाव, खूप छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि आता मी ह्याला एक दिवसासाठी उन्हाला ठेवणार आहे. थोडंसं पसरायचं आपल्याला हाताने आणि ठेवून द्यायचं. खूप छान झालेला आहे. त्यानंतर दोन एक दिवस उन्हाला ठेवल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे उन्हानं कडकड झालेला आहे, खूप असा छान झालेला आहे. आता त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून ठेवलं होतं अगोदरच. तेल मस्त असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कढीपत्ता आवडत नसेल किंवा उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. कढीपत्ता जे आहे ते आपल्याला छान असा कुरकुर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे पण छान असे तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. शेंगदाणे जे आहेत ते छान असा सुगंध येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याचे काप होतील तेलामध्ये तितका वेळ आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तसं झाल्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते खूप छान असे तळल्या गेले असं समजायचं आहे आणि चव पण छान येते. त्यानंतर मी त्याच वाटीनं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे नायलॉनचा, मस्त असा फुललेला आहे. आणि तुम्ही जेव्हा बाहेरचा आणतात त्याला किती पण तळलं तरी तो दाताला चिटकल्या जाईल आणि हे अजिबात चिटकणार नाही. ह्याप्रमाणे जर करून ठेवलं तर वर्षभर आपल्याला बाहेरून आणायची गरज पडणार नाही. खूप छान झालेला आहे. आणि मी दोन किलोचा असा साबुदाणा बनवून पण ठेवलेला आहे.
जेव्हा असं तडतड तडतड करायचं बंद झालं की आपण साबुदाणा काढून घ्यायचा, तेव्हा समजायचं की आपला साबुदाणा जे आहे ते मस्त असा तळलं गेलेला आहे. आणि तड आणि तडतड असा आवाज येत असेल तर थोडा वेळ अजून तळून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता किती छान असा तळला गेलेला आहे. तुम्हाला जर लागत असेल ह्याला शेंदी मीठ कमी वाटत असेल तर परत ह्याच्यावरून शेंदी मीठ तुम्ही ॲड करू शकता. थोडंसं तिखट टाकायचं आणि थोडंसं शेंदी मीठ टाकलेलं आहे मी, जे की शेंगदाण्याला वगैरे शेंदी मीठ नव्हतं. आणि परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान असं झालेलं आहे. आणि मी कढीपत्ता आणि हिरवी मिरचीनं मस्त असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे आणि खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असाच स्वस्त आणि मस्त डिशेस बनवीत जा आणि खाऊन शेअर करत जा. धन्यवाद.